आज सकाळी अंदाजा साडेसात वाजता मंगरुल येथे एका पुरुष इस्मानचं बॉडी इथं सापडलेल्या सा होत्या आणि लोकांकडून माहिती पडल्यानंतर पोलीस इथं पोहोचलेलं आहे आणि त्या बॉडीचं ओळख पटलेलं आहे त्या त्यांचं नाव आहे तुषार शिंदू चौधरी असं यांचं नाव आहे जे मायतीस माणसा आम्ही त्यांच्या घरच्या लोकांचा आम्ही संपर्क केलेला आहे संपर्क केल्यानंतर त्यांच्या घरच्या लोकांचा फिर्यादीवरून अनोलकी माणसांनी त्यांना मर्डर केलेलं आहे असा आम्ही गुन्हा दाखल केले होते आणि काल रात्री अंदाजे साडेनऊ वाजता घराच्या बाहेरून काहीतरी काम आहे निमित्त दहा मिनिटात येतो म्हणून सांगून बाहेर पडल्या होत्या आणि काल रात्रभर तर घरी आलेलं नाही आहे आणि सकाळी आज सकाळी त्यांचा प्रेत सापडल्या होत्या आणि ते पूर्ण विषयवर आम्ही तपास चालू करत असताना चालू करत असताना म्हणजे एका माणसा जे धुलेमधलं दोंडायचं राहणाऱ्या माणसं यांना मर्डर केलेलं आहे याविषयी आम्हाला कात्रशीर डिटेक्शन झालेलं आहे त्याचं नाव आहे सागर राजू चौधरी वय तीस वर्ष आणि ह्याचं अजूनही विचारपूसमध्ये अधिक विचारपूसमध्ये ही माहिती पडलं की ही जे माहितीसम आहे त्यांचं वाईफ पूजा पूजा चौधरी ह्यांचं आणि सागर या दोघांचं इलिसिट अफेअर होत्या इलिसिट अफेअरमधून ह्या मर्डर झालेल्या असं माहिती आहे हेड इंजुरी आहे म्हणजे नेमका कोणता वेपन वापरलेला आहे दगड वापरला असं आम्हाला आत्ता समजतं समजते पण अजूनही म्हणजे आत्ताच आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे नेमका कोणता वेपन वापरला आपल्याला इन्व्हेस्टिगेशनमध्ये माहिती पडते सध्या दोन आरोपी आहे दे दोन्ही नावं आपल्याला आत्ता सांगितलं होत्या सागर बापू चौधरी आणि पूजा चौधरी पूजा चौधरी मैतांचा वाईफ आहे